कालपासनं फिरतोय आपण. कालपासनं टोटल चारशे सहासष्ट किलोमीटर झाले. सातारा अजून इथनं दोनशे तीनशे किलोमीटर असं अडीचशे किलोमीटर तर पकडा सहज सहज. म्हणजे आत्ता चारशे सहासष्ट, अजून दोनशे दोनशे पकडलं तरी सहाशे सहासष्ट, सातशे किलोमीटर तर सहज होतंय. दोन वेळा गाडीची टाकी फुल केली, येताना एकदा फुल केलेली आणि लोणावळ्यात एकदा फुल केली. एवढं फिरलोय टोटल. पिंपरी चिंचवड करून तिकडून जुन्नर, चाकण मार्गे जुन्नर, जुन्नरमधनं पुणे जिल्हा झाला, परत तिथनं मुरबाडला गेलोय म्हणजे ठाणे जिल्हा, ठाणे जिल्ह्यातनं परत रायगड जिल्ह्यात आलोय, रायगड जिल्ह्यातनं परत लोणावळ्यात आलोय आणि परत लोणावळ्यातनं आता इकडं आलोय. आता आता पुण्यातच आहे मुळशी तालुक्यात आणि इथनं सातारा जाणार आहे. म्हणजे पुणे जिल्हा झाला, तिथनं ठाणे जिल्हा झाला, ठाणे जिल्ह्यातनं परत रायगडला गेलोय आणि रायगडमधनं परत पुणे जिल्ह्यात आलोय. आता लोणावळ्यातनं जाणार आहे पुढं, बघू वाटते तर एकविरेला वगैरे जाऊ आपण. गुड मॉर्निंग. सकाळच्या सात वाजलेत आणि आपण चाललोय रात्री सांगितल्याप्रमाणे सह्याद्रीतलं सर्वात आज सध्या ट्रेंडिंगला चाललेलं ठिकाण म्हणजे ekole valley आणि lotus point. आपण आता इथंच गाडी लावली आणि थांबा लॉक आहे का, आणि आपण आता चाललोय. समोर दिसतोय तो तैलबैला किल्ला. पण नक्की जायचंय कसं आणि कुठून वाट आहे हे तर काय माहित नाहीये. बघू, लोकांनी सांगितलंय पायवाट आहे, त्या पायवाटेनं जावा, चुकणार वगैरे नाही तुम्ही. च्या काही दिवसात इथं ट्रेकला आलेल्या काही जणांच्या गाड्या जळाल्या. सो बघू शकता तुम्ही, तर पूर्ण जळाली. हीच वाट असावी, कारण की दुसरी कोणती वाटच नाही आहे इथं. आपल्याला सांगितलं होतं मारुतीच्या मंदिराच्या समोरून जावा. सो आपण चाललोय.
वरती बघ गाडी काय किल्ल्यावर.
नाही नाही, हीच ते ठिकाण जिथं गाड्या जळालेल्या. कुठली री गाडी? आल्टो आहे. आणि या टू व्हीलर.
कुठली गाडी आहे रे? T V S, T V एसची कुठली तरी आहे. आणि I think T V S Raider होती, टी व्ही एस रायडर आहे, टी व्ही एस रायडर. गाडीचा नंबर सुद्धा एम एच चोवीस बी व्ही अठरा चव्वेचाळीस. ही काय नाही कळत नाही कुठली.
पल्सर आहे.
पल्सर आहे ना?
जुनी.
डायरे पल्सर.
जुनी पल्सर.
जुन्यातली पल्सर वाटते. नाही, पल्सर पल्सर सायलेन्सर इथं कुठं आहे?
आत्ताची नवीन आहे एकशे साठ सी सी एन एस.
काय माहित. ही पण ही स्कूटी आहे, ही स्कूटी आहे, स्कूटी यामा.
हिचं तर का.
यामाची कुठली स्कूटी असेल ही? मोबाईल नीट धरलाय का? पद्धतीनं चालून जायचे खाली उतरून थोडंफार. फायनली आपण ekole valley लोटस पॉइंटला पोहोचलोय. भाई, लय कडक. सातला आपण तिथनं निघालो, चाळीस मिनिटापर्यंत इथं पोहोचलो. तसं थोडंफार रिस्की पॅच आहेत ज्यांना. सह्याद्रीतल्या ट्रेंडिंग अशा लोटस पॉइंटला आपण पोहोचलोय.
फोटो कसा फोटो फोटो इथं काढू का? फोटो ही लई झाले आता.
Hey Harsh, unplug the charge.
लय खोल दरी आहे खाली. ये. अरे ये की बाबा, आता काय ये लवकर.
येतो की. व्हिडिओ चालू ठेवायचा होय तोपर्यंत आपण इकडे जात नाही.
हो हो ये म्हणून म्हणते स्टोरेज फुल होईल. गार पाणी कसं मस्त एक्सपिरियन्स होता. आत्ताच खालनं पाण्यातून वर आलोय आणि कपडे वगैरे सुकायला टाकलेत. सो बसलोय. मस्त एक एवढा मस्त एक्सपिरियन्स होता ना, मस्त वाटलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा एकोले व्हॅली तुम्हाला यायचं असेल किंवा ज्यांच्यासोबत तुम्हाला यायचंय इथं एकोले व्हॅली आणि लोटस पॉईंटमध्ये, सो त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपला explore with Harshavardhan channel subscribe करा. आपण सह्याद्रीतील नवनवीन अशी ठिकाणे किंवा किल्ले असे ठिकाणं आपण दाखवतच राहू याच्या पुढेही. आपला फक्त लोभ असू द्या. Thank you so much.